Good morning all of you. तर इथं मावशी आमच्यासाठी बनवती चहा शंकरपाळे आणि आता आम्ही उठलोय, फ्रेश झालोय आणि आता मावशी आम्हाला चहा शंकरपाळे देते.
Hello everyone, good morning all. शंकरपाळे बनवत नाही आहे, ऑलरेडी बनवलेले आहे. मी पण बनवलेले होते, पण आज आम्ही जे खाणार आहोत ते आरोहीच्या मम्मीने पाठवले आहे.
Hi guys, good morning. आजी आता आमच्यासाठी चहा चहा बनवतीये. आम्ही ते चहा शंकरपाळे खाणार आहोत.
बरं, या कपांमध्ये तुम्हाला बस होईल का वाटीत घ्यायचे शंकरपाळे आणि वरून चहा घ्यायचा? किती खाता तुम्ही ॲट अ टाइम? वो कप को भी थोड़ा ये हो गया है, क्या बोलते हैं उसको, तडा लग गया है. परत चहा घ्या हा इथून.
मावशी, तुम्ही का बरं असं दुसऱ्या ह्याच्यात घाल डायरेक्ट असं याच्याने त्याच्यात काही नाही घालत?
अगं ते भांड आहे ना चहाचं, ते गाळायला गेलं का खालीच सांडतो खूप.
हो, येस.
घ्या, डायनिंग टेबलवर ठेवा. अजून चहा लागले.
चमचा कुठे
यश, इथून चमचे घे बेटा.
दोन चमचे.
ते बघ, डायनिंग टेबलवर चमचे बघ. मैत्रिणींनो, आरोही सांगते, मावशी सांगा ना माझे केस वाढले ते बघा तिचे कमरेच्या खाली.
हो का? हो, असं नका बोलू यार मला.
आरोहीचे केस कमरेच्या खाली चालले ते बघा, खूप केस वाढून गेले आरोचे, तुम्ही बघू शकता. आणि आता परत कापावे लागतील कारण कमरेच्या खाली चालले. तुम्ही बघू शकता कॅमेरामध्ये दोन्हीकडे भांडेच भांडे आणि हे नेहमीच दिसणार आहे कारण की आपल्या भांड्यांना जास्त जागा नाही, कारण की ट्रॉलीच कमी आहे. तर माझी आंघोळ वगैरे स्किन केअर वगैरे करून झालं, इवन देवांची पूजाही झाली. आता तुमच्याशी बोलताना आठवतंय मी पूजा तर केली परंतु कपाळाला माझ्या हळद कुंकू लावायला विसरली. ठीक आहे चला, तर आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि आमच्याकडे पाहुणे येत आहे. पाहुणे नाही म्हणू शकत, बबला अक्काची मुलगी प्रिया म्हणजेच माझी मुलगी, बहिणीची मुलगी, ती आपली मुलगी नाही का. तर माझी भाची प्रिया आणि तिचं बाळ येत आहे, तिचे मिस्टर येत आहे तिला सोडवायला. आणि प्लस बबला अक्का पण येणार आहे. ॲक्च्युली बबला अक्काची नणंद नाशिकलाच द्वारकेच्या आसपास कुठेतरी राहते सरला म्हणून. तर त्यांच्याकडे काल गोंधळ होता, तर बबला अक्का गोंधळाला आलेली आहे. सुनबाई माहेरी गेली योगेश्वरी, आणि मग बबला अक्काला मी कॉल केला की तू पण इकडे ये, तर बबला अक्का पण येणार आहे, प्रिया पण येणार आहे, यशचे मम्मी आणि त्याचा छोटा भाऊ समर्थ, यशचे पप्पा येतील त्यांना सोडवायला. तर चला आता मी माझे डेलीचे बाकी सगळे कामं करून झालेले आहे. मेन म्हणजे स्वयंपाक बाकी आहे, तो स्वयंपाक मी करते आणि मुलं बसले मस्तपैकी TV बघताय.
त्याचे पप्पा वर नाही आले.
अगं त्यांना अर्जंट तिकडं रोडला जायचं होतं. ते म्हणे येताना ते
येतील ना येताना? हा, मला तसंच वाटलं, कारण हा बोलला 8:30 9ला जातात. आरू, तुमच्या बॅग ठेवलाय तिथे ठेवून या दोन्ही बॅग. हे काय आणलं प्रिया एवढं?
फळं.
काय ग, तिथे ठेव बेटा, डायनिंग टेबल बॅग तिथे ठेव, तुमच्या ठेवलंय. आता याला हसवायसाठी मी परत ते करते, नाही तर रडायचा. इकडे बघ समर्थ.
त्यांनी लगेच बोललं.
आले आले आले. बघ बघ, कसं त्याच्याकडे पळत गेला लगेच.
अगं सकाळपासून त्याचं चाललंय, दादा कुठे आहे, दादा दादा दादा.
हा का? हा. दादाची खत वाटली तुला समर्थ? दादाची खत वाटली तुला?
छान आहे ग.
हा, बघ ना बघ ना.
साम्या साम्या साम्या, चला बाई चला, चला बाई चला.
मम्मी नाही आली ना अजून?
नाही ना, ते तिकडे जाणार आहे ना. छान आहे का बाल्कनी वगैरे?
हो मग छान आहे, छान आहे.
छान आहे ना? बघ बघ, पूर्ण घर बघ. बाई, एवढी फळं आणत बसली पोरगी. बघा ॲपल, 1 किलो ॲपल आहे का? डाळिंब पण आहे वाटतं. बघा प्रिया ॲपल, डाळिंब, केळी, फळं घेऊन आली कशी. आणि समर्थ त्याच्या भावाला मिस करत होता. हे बघा, हा प्रतीकचा बेडरूम आहे. म्हणजे टिनू आल्यावरती बी त्याच्याच बेडरूममध्ये राहते आणि तो आमचा तिकडचा. कुठे आलं बाला? त्याला नवीन नवीन वाटत असेल. कुठे आलं समर्थ?
आजी ना समर्थ.
कुठे आला तू?
आजी कुठे?
आणि समर्थ दुसऱ्या ठिकाणी गेला का मग त्याला कसं लहान मुलं रडतात ना, रडायला लागला. मग प्रिया सगळ्या पोरांना घेऊन गार्डनमध्ये गेली. ते बघा झुल्यावर मस्त बसले समर्थ, प्रिया बसली. ती म्हणे त्याला थोडं खेळून आणते, मग दमला का तो झोपी जाईल. ना काय ग, गार्डन असलं का मजा वाटते. हे बघा मस्त खेळता. काय खेळतोय तू? झोका? आजी इकडे दाखव म्हणतो. आधी झोका देऊन घेतला आणि मग बसला झोक्यावर. <laughs> काय म्हटले आरू?
त्याची पॅन्ट ओली म्हणून ते सटकत नाही ना.
तुम्हाला भूक लागली असेल ना, मग तू जाण वाढून घे तुला आणि यशला.
जातो ना 5 मिनिटांनी.
बाबले, मला का मला मारलं समर्था? पाहिलं का, मला फटकन ठेवून गेला समर्थाची पॅन्ट बघा. <laughs> अगं काल खूप पाऊस पडला.
हो, ते बघ तिथं पाणी.
हा, रात्री खूप पाऊस, तेव्हा उलटा जाऊ राहिला. अरे पडला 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 पडला. समर्थला किती मजा येते मस्त. एकटंच ते दोघं गेले तरी मस्त खेळू राहिला तेव्हा. समर्थ, ए समर्थ, इकडे बघ इकडे बघ. उलटच जातं पहिलं का? तुला आवडतंय? हाय कर, असं कर, हॅलो हॅलो असं कर ना बाला. ए बाला, माझी चप्पल घ्यायला इकडे बघ, असं कर, हॅलो. हे बघा हाय करतोय आमचा समर्थ. काल खूप पाऊस आला ना, स्लायडिंगवर सगळी माती वगैरे, त्याच्यामुळे त्याची पॅन्ट चांगली. पोरांना मग त्यांना बिचारांना तिकडे हे सुद्धा नाही का नाही आहे बुवा असं. ये बाई ये बाई.
ना आता झालंय थोडं असं.
हां.
त्याला केंद्रात नेलं.
खूप मजा वाटते.
केंद्राच्या तिथे का? हा का? अरे वा, ते गंगाधर टॉकीजच्या शेजारी येतेच ना? अरे वा, छान छान. तू नेहमी जाते का ग प्रिया केंद्रात? दररोज का दर गुरुवारी बॉस?
गुरुवारी वगैरे असं जातो.
अरे वा, जायचं ॲटलिस्ट गुरुवारी तरी जायचं. प्रियाने बघा एवढ्या कमी वयात आमच्या प्रियाने माळ घालून घेतली आहे आणि महाराजांच्या कृपेने तिला समर्थ सुखरूप झाला म्हणून त्याचं नाव पण तिने समर्थ ठेवलं. मस्त. हा असं बोलतो का ग सगळं? काय पूर्ण वाक्य?
नाही, खूप नाही बोलत नाही.
किती दिवस, किती?
1.75 वर्षाचा आहे.
1.75 वर्षाचा आहे. हा, काही मुलं उशिरा बोलता, काही लवकर बोलता. आज बघा 26 तारीख आहे आणि 23 दिवस झाले आम्हाला या सोसायटीमध्ये राहून, पण गार्डन एरियामध्ये आज मी पहिल्यांदा आले. आमचे चिल्ले पिल्ले आले म्हणून गार्डन एरियामध्ये आली, नाही तर गार्डन एरियामध्ये मी काय आलेली नव्हती. छान आहे, मुलांना मजा वाटतं. आता पुष्कळ दुपारचे 2 वाजत आले, परंतु एवढं काही ऊन नाही, असं आपण म्हणतो ना आभ्र आलं तसं वातावरण आहे. आणि काल प्रचंड पाऊस पडला, रात्री तर खूप पाऊस पडत होता. काही एक ठिकाणी खेळून बोर झाला ना तो पण. हां, आता इथे बसा, इथे बसा. मी बी बसले असते पण लोक म्हणतील पाय एवढी मोठी बाई ही.
मी बसली होती मागा.
हा का?
अरुण त्या म्हणता अगं काही नाही अगं, मी बसली म्हटलं नको बाई नको, मला भीती वाटते.
नाही ते भक्कम आहे तसं खूप, पण मग नाही का आता बाळाला घेऊन बाळाच्या आई तर बसू शकते.
हा.
पडशील खाली बैस, खाली बैस समर्थ.
त्याच्यात हा पाहिला ना असं हा घाबरतच नाही अजिबात.
पडू शकतो इकडून ना. आमच्या समर्थला घरी नाही जायचंय म्हणून तो रडतोय. त्याचं म्हणणं मला गार्डनमध्येच थांबू द्या खेळायला. हे बघा, घरी नाही जायचं समर्थ, घरी नाही जायचं तुला, घरी घरी जेवण करायचं ना, जेवण जेवण हो म्हण हो.
म्हणा हो हो हो, भात खायचं ना.
भात खातो भात नाही ना. खेळून आल्यानंतर आता आमचं इथे चालली आहे पेट पूजा. आता आम्हालाही जेवायचं आहे, मला आणि प्रियाला वाढून घेते. तर मैत्रिणींनो या बघा आपल्या करीना मॅडम छान अशा रेडी होऊन कुठे निघाल्या मॅडम तुम्ही?
माझ्या लहानपणीची एक फ्रेंड आहे निशा, मी तिच्या घरी चालली आहे लंचसाठी आणि मी खूप लेट आहे ऑलरेडी.
हां, खूप लेट झाली, लंचला चालली आहे आणि इथंच आम्हाला 3 वाजले. रेडी म्हणजे तिने फक्त स्किन केअर केलं आणि आता चालली आहे ती. किती वाजेपर्यंत येशील टिनू? डिनरला घरी येशील ना बाई? हां, तिची 8ला गाडी आहे तिची बोलली.
निशा किती जाते? हा मग आटलं बॅग.
ठीक आहे, मग लवकर येण्याचा प्रयत्न कर. हां चल मग, ओके, बाय बाय.
हाईटवरून डॉक्टर तर खूप बोलले होते आम्हाला.
मग असं काही लागलं जखम वगैरे नव्हती झाली ना?
नाही नाही, मग तो डायरेक्ट असा डोक्यावर पडला होता ना.
हा का? मग भीती वाटते ना बाई, मेन फरची.
आणि खाली काहीच नव्हतं ना बाई, मग खाली काहीच नव्हतं ना.
तुला माहिती का, प्रतीक लहान होता ना, अशीच माझ्या सासू लहानपणी नाही का पोरगं रडतंय, इकडून इकडे झोळी बांधा, इकडून इकडे साड्यांच्या झोळी बांधायच्या.
हं. हं. हं.
आणि एकदा अशी मी त्याला झोका देत होते आणि एका बाजूचं सटकन सुटलं आणि ते पोरगं असं जाऊन,
सुटली जुळी सुटलं. यश पण झालेला आहे तसा.
किती डेंजर, कोणी भीती वाटते लहान पोरं पडलं.
हम्म.
अंगठी गेली होती माझ्या तोंडात दोन,
आणि
कोणाच्या याच्या
माझ्या गळ्यामध्ये
यशला असा याच्या एवढा होता तेव्हा.
त्याच्या तर त्याच्या बोटांमध्ये अंगठ्या घालून ठेवल्या त्या.
दोन.
नाही नाही, त्याची आत्या आहे ना ती सोनी, मी क्लासला गेलेली होती तेव्हा.
हा हा
ते त्याच्या बोटांमध्ये अंगठ्या होत्या ना अशा चांदीच्या दोन अंगठ्या होत्या. हा मागायचा वाटतं खेळायला आणि त्याला झोळीत टाकलं झोपायचं.
हा हा, ई
हा, आणि मग याचे पप्पा आले, मग त्यांना म्हणे एक काम कर, त्याला झोका दे. आणि ती किचन मध्ये गेली पाणी प्यायला. आणि जेव्हा याने असं केलं ना, मग तेव्हा तिला कळालं का याने अंगठ्या तोंडात घातले. मग घाई घाई पटकन आली, त्याला काढलं झोळीतून आणि असे बोट घातले. ती सांगते मी कृष्णाचं नाव घेतलं, पटकन बोट घातले आणि पटकन अंगठी बाहेर आली.
निघाली ना?
हा, निघाली.
बापरे, मुलांना असं अंगठ्या वगैरे खेळायला. एकदा प्रतीकने ना असेच पैसे होते 4 आणे की 8 आणे पूर्वी बघ, आणि ते दिसलेच नाही मला.
हा हा
मी म्हटलं इथे पैसे होते, इथे पैसे होते.
हं
मग मी खूप घाबरले बाई.
हं
मग ते गेलो आम्ही आणि एक्सरे केला मालेगावला की दिसताय का बुवा पोटात कुठे.
हं हं
तर डॉक्टर बोलले नाही म्हणे, एक तर अशी मधून पडून गेले असतील किंवा मग त्याने गिळलेच नसतील.
हं
पण असं 4 आणे होते, 4 आणे, छोटे 4 आणे.
हं हं. हो ना, मग किती भीती वाटते.
लहान पोरं असले की खूप जपायला लागतं लहान पोरांना. पोरं म्हणजे तोंडाचे नसतं. आरुताई मान डोलू राहिल्या. टीव्ही कुठे? टीव्ही टीव्ही कुठे? टीव्ही कुठे आहे? बाबा काय बघता माहिती आहे का तुला? महाराष्ट्राची हास्य जत्रा. अरुण स्वरा बघायचा. त्याचे काकांना वेड लागलंय बाई. काका जेव्हा वेळ मिळतो त्यांना महाराष्ट्राची हास्य जत्राच बघता. ABP माझावर थोड्या बातम्या बघून घेता आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा. आणि मी इथे आलेली आहे अक्काबाईला घ्यायला. अक्का आलेली होती कालपासून. मी म्हटलं ना नाशिकला आली आहे ती नंदेकडे, तर गोंधळ वगैरे आवरून आता ती येते. तर मग मी इथे येऊन थांबली आहे तिला घेण्यासाठी. बघा साल्या मिळून भांडायला लागले. बघा ही सांगते इकडे शेतकरी बसलेले आणि पवार साहेब ऐकायला तयार नाही. आम्ही भाज्या घ्यायला आलोय फ्लायओव्हर खाली. हे बघा मी आलेली आहे पुलाखालच्या बाजारात. फ्लावर घ्या प्रशांतजी, फ्लावर. बाबा फ्लावर तुमचं नाही आहे?
त्यांच्यावाला 30 रुपयाला.
30 रुपयाला आहे एक गड्डा का?
हा, मग गड्डे केवढले पाहा ना.
हा ना, 30ला एक आहे. एक घे मोठा बघून घे, चांगला मस्त.
अजून काढा ना.
पवार साहेब पहिले त्यांच्या लिंबांची सोय बघता. कसे आहे लिंब?
अर्धा किलो 40.
अर्धा किलो लिंब 40 रुपयात. अहो एवढे हिरवे का बरं घेतले?
मग हिरवे का ते कच्चे? एवढे भारी लिंब ना ताई. हे पाहिलं का, एवढे हिरवे लिंब आहे पा.
हा
हे बा पा किती रस.
हा, भारी आहे, भारी आहे. हा 30ला आहे का? घे घे. हे बघा इथून तिथून इकडे भाज्या खूप छान मिळतात आपल्या नाशिक रोडच्या पुलाखाली. आता आम्ही भाज्या घेतो जरा. कसे किलो आहे बटाटे? 30 रुपये. अच्छा, 1 किलो बटाटे घेण्यात आलेले आहे. 20 रुपये पाव हिरवी मिरची आहे. बघा आम्हाला अशा तिखट मिरच्या लागतात ह्या. आम्ही पावशेर हिरवी मिरची घेतोय. मेथी कशी दिली? 40 रुपये. त्या दिवशी ना केवढ्याला होती माहिती का मेथी? 80 रुपयाला.
लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी
हो बापरे.
शोभा अक्काकडे 60ला होतो.
हा का?
बाजरीचं पीठ नसेल ना? आहे ना, आणली ना दळून. आणली का? काय घ्यायचंय का? शेपू पालकची भाजी एकत्र. मग आपण शेपू घेतला ना. अच्छा, ती एकत्र असते ती. भाज्या पाय ना खरंच किती भारी भारी बबला अक्का. वांगे पण किती भारी आहे. पण आत्ताच केले.
तू आज केले ना?
हा, आजच केले.
काय घ्यायचं?
तुम्ही देवी सारख्याच दिसताय. <laughs> अहो, या वांग्यांमध्ये खूप बी असतं.
नाही.
नाही का? अच्छा.
नाही नाही, एकाच वजन एक पण झाला.
अक्का सांगते गावठी कोबी खायला छान लागतो म्हणून गावठी कोबी घेते अक्का, अर्धा किलो. हिरवागार कोबी आहे, या कोबीची चव छान लागते. कसे आहेत ऐक काकड्या कशा आहे? <laughs> ते कारले कसे आहे? 20 रुपये एक पाव गावठी कारले छोटे छोटे. काकडी घेतली प्रशांतजींनी 1 किलो आणि पाव किलो कारले घेतले आणि आता गिलके घेत आहे. अहो, आत्ताच वांग्याची भाजी खाल्ली ना प्रशांतजी. खूप छान वांगे ऍक्च्युली इथे बघा, त्याच्यामुळे मोह आवरला नाही प्रशांतजींना. हा, व्हिडिओ व्हिडिओ. वाटाणा मार्केटमध्ये नाहीच आहे, खूप महाग आहे वाटाणा. 60 रुपये पावशेर. इथे मी वाटाणा घेतला कारण की pav bhaji बनवायची आहे मला. आणि आता आमच्या भाज्या वगैरे घेऊन झालेल्या आहेत आणि आता आम्ही निघत आहोत. मैत्रिणींनो, उद्या आपल्या करीनाचा बर्थडे आहे, त्यामुळे आम्ही इथे बर्थडे केक घेण्यासाठी आलेलो आहोत. ती आमच्या बरोबर नाहीये, पण तिला तिला चॉकलेट फ्लेवर्स आवडतात.
पिवे पिवे म्हणतं, तिला कळू दे ना, पिवे आल्यावर काय काय राहतं करू दे.
समर्थ, असं नाही करायचं बाळा. अरे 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 अरे.
हे बघा कसं करतोय.
आणि आमचं इथे चाललाय टी टाईम. भाज्या घेतल्यानंतर आम्ही तसंच बेकरीमध्ये गेलो होतो pav bhaji करायची म्हणून बेकरीतून पाव आणण्यासाठी आणि टोस्ट पण आणले होते म्हणून घरी आल्या आल्या मी चहा बनवला. आम्ही सगळ्यांनी चहा टोस्ट खाले. आणि हे बघा आमची प्रिया भांडे घासते. स्त्रीची जात कुठेही गेली, माहेरी गेली, सासरी गेली, कुठेही गेली, तिला काम काय चुकत नाही. तिला मी सांगत होते राहू दे राहू दे, पण प्रिया कशाची ऐकते. आमची प्रिया खूप गुणाची मुलगी आहे, इतकी व्यवस्थित वागली लग्न होईपर्यंत. आता बघा तिला, तिचं वय एवढं काही नाही, खूप लवकर लग्न झालं आहे आमच्या प्रियाचं. तर 10-11 वर्षाचा यश आहे आणि छोटा 1.75 वर्षाचा आहे. आणि आता दोन्ही मुलं सांभाळून ती पार्लर चालवते, संसारासाठी कष्ट करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला जसं म्हटलं, आजकाल आपण बघतो जगामध्ये फार विचित्र प्रकार आपल्याला बघायला भेटतात.
मुलं मुली आईवडिलांना खूप त्रास देताना देखील दिसतात नाही का. आईवडील परेशान असतात अक्षरशः मुलांच्या मुलींच्या चुकीच्या वागण्याने. परंतु आमची प्रिया खरं आपण म्हणतो ना खरं सोनं, तसं ती वागली. आणि आतासुद्धा म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये एवढ्या जबाबदाऱ्या तिच्यावरती आहे. तिचे मिस्टरही छान आहेत. तर सुखाचा असा संसार आहे. सोन्यासारखे तिचे दोन मुलं आहे. आणि जसं मी म्हटलं, ती पार्लरचं देखील काम करते आणि कामामध्ये प्रत्येक कामात खूप हुशार आहे. तिच्याकडून कोणताही स्वयंपाक करून घ्या, घरकामातही हुशार आहे, पार्लरही छान चालवते, सगळे गुणसंपन्न अशी आमची प्रिया आहे. बघा मावशीच्या घरी आली पण ती काही शांत बसायला तयार नाही. दे मावशी माझ्याकडे सगळे भांडे रिकामे करून मी भांडे घासते म्हणे. आणि खाली बबला अक्का बसलेली आहे, आमच्या गप्पाही चालल्या आहे आणि एकीकडे कामही चालू आहे आमचं. लग्नाच्या आधी प्रिया नेहमी माझ्याकडे राहायची. ड्रीम सिटीमध्ये जेव्हा मी राहिली ना 7 वर्ष, नेहमी प्रिया माझ्याकडे येऊन राहायची. आता एवढे 8-9 वर्षामध्ये मी नव्हते. ती मला सांगत होती, अगं मावशी कुठं गेले का, माझा हा समर्थ राहतच नाही म्हणे, मम्मीच्या घरीसुद्धा मला राहू देत नाही, लय रडतो म्हणे. तर मला ना त्याला सवय करायची आहे, असं कुठं गेल्यावर त्याने राहायला पाहिजे ना. मी तिला म्हटलं बिंदास तू आठवड्यातून एकदा शनिवार रविवार जेव्हा यशला सुट्टी असते ना, बिंदास येत चल म्हटलं, म्हणजे त्याला सवय होईल. कारण कधी कधी काय होतं, एखाद्या ठिकाणी काही कार्यक्रमाला गेलं कोणाच्या घरी तर पोरं रडत राहिले की मग आईलाच कसं तरी होतं नाही का. तर इथे मी आता pav bhaji करते, कांदा परतवते. डिटेल रेसिपी नाही टाकली मी चॅनलवर, कारण की माझ्या चॅनलवर ऑलरेडी pav bhaji ची रेसिपी आहे. तर हे बघा इथे मी अशा पद्धतीने pav bhaji बनवलेली आहे. भाज्या शिजायला टाकल्या, त्याच्यामध्ये मी बीट पण टाकलं होतं, त्याच्यामुळे इतका छान कलर आला आहे, तुम्ही बघू शकता भाजी. हे बघा आमचं समर्थ बघा, महाराजांच्या कृपेचा प्रसाद येतो. हे बघा चालू अगरबत्ती पण, एका हातात घंटी पण, महाराजांना ओवाळतोय. हे बघा, हे बघा, पाहिलं का आमचं समर्थ कसं बाप्पांची आरती करतोय. दे बाळा आता मला दे दे दे. गुड बॉय, गुड बॉय, शान आमच्या बाला.
इथे दोघं जेवण करताय आणि डिलिशियस pav bhaji बनवली आहे.
असं नाही करत
तुमची रिव्ह्यू द्या.
खूप छान आहे pav bhaji.
खूप छान आहे.
नाही, म्हणजे खरोखर आवडली का तुम्हाला? खूप छान आहे असं नाही म्हणायचं. तिखट बरोबर आहे का?
एकदम बरोबर आहे, लय छान आहे.
याच्या आधी खाल्ली ती घरची खाल्ली की बाहेरची खाल्ली आहे? लास्ट टाइम जेव्हा खाल्ली
घरची.
तुमच्या मम्मीने बनवलेली ती छान होती का ही छान आहे?
ही.
पक्का?
यश खरं बोलायचं.
हा मग खरं बोललं लेकरू. pav bhaji मी नेहमीच बनवत असते. आपला प्रति दहावीला असताना कधी 50 कधी 100 मित्र त्याचे बर्थडेला यायचे, त्यांच्यासाठी मी pav bhaji बनवायचे. आज मी बऱ्याच दिवसानंतर बनवली आणि कुठलाही बाहेर रेडीमेड pav bhaji मसाला मी वापरला नाही, परंतु खूप छान झाली pav bhaji. अक्काला pav bhaji आवडत नाही अक्का म्हणे, पण अक्काला सुद्धा pav bhaji आवडली. आवडली ना अक्का?
खूप छान.
हे बघा अक्का पण म्हणते खूप छान झाली.
A1
A1 झाली, A1. या जेवायला.
pav bhaji खायला बघा.
किती छान pav bhaji आहे. हे बघा किती छान कलर आहे पावभाजीचा आणि टेस्टही खूप छान आहे. खूप आवडली, A1 pav bhaji. आणि बघा ही आमची आरू, तिला इतकं काम करायला आवडतं. मी तिला सांगितलं बेटा बस कर बस कर, मी आवरेल. केव्हाची सगळ्यांना पाव गरम करून देते, सगळ्यांना वाढते. आता सगळ्यांचं खाऊन झाल्यावर गॅस वगैरे क्लीन करते. आरोही बेटा बस झालं बेटा, किती काम करशील, किती वाळून गेली, किती बारीक झाली, बस झालं हां बेटा. आमच्या आरोहीचे केस बघा किती कमरेच्या
हो ना काय
खाली चालले. तिची पोनी बघा किती छान दिसते आमच्या आरूची.
शाहरुख खान पोनी.
शाहरुख खान पोनी आहे का? शाहरुख खान पोनी बघा आमच्या आरूची. ती आता प्लॅटफॉर्म क्लीन करते. कर बेटा कर, छान. हां गुड गर्ल, असंच काम करायचं हां बाई, व्हेरी गुड. माझ्या डोळ्यावर तुम्ही झोप बघू शकता, परंतु मी झोपली नाही कारण की आपल्या करीनाचा बर्थडे.
Thank you.
ती बघा ती गरगर फिरू राहिली, केक कापायचा आहे. आणि झालं असं की एक्झॅक्ट 12 वाजता लाईट आली, लाईट गेलेली होती. आम्ही खूप टेन्शनमध्ये आलो होतो की आता कसं काय होईल, करीनाचा बर्थडे, केक कट करायचा आणि लाईट गेली. पण 12ला 1 मिनिट कमी असताना लाईट आली. आता करीना येते इकडे, आम्ही तिला विश तर केलं आहे. आता केक वगैरे कटिंग करणार आहोत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kareena, happy birthday to you.
थोडा थोडा.
Happy birthday my princess.
Happy birthday बेटा.
Thank you.
या मावशी, मावशी बघा इथून. खूप छान birthday. Happy birthday guys. आम्ही असा केक कापलेला आहे रात्रीचे 12:15 वाजता. यश घे बेटा, केक छोटा आहे ना सगळ्या, तुझ्यापासून स्टार्ट. चल आरू, चल. थांब, तुझ्या ह्याच्यातलं पडलं, चमचा पण घे इथून. चेरी आवडली तर खा. घे.
आता हाय स्पीड सांगेल मला.
बर्थडे ज्याचा आहे ना त्यांनी लास्टला खायचं असतं.
असं काही नसतं.
मावशीला देते घे चमचा.
हा, एकदम थोडंसं दे बरं का.
थोडाच दे.
लाईट आली ना ते चालू झालं.
तो पाय ना, ऐन वेळेसच सुटला ना.
Thank you.
Many many happy returns of the day.
चमचा नाही आणला.
आणला ना.
आण.
काय टाइमवर लाईट आली.
टेन्शन आलं तुम्हाला. ॲक्च्युली भाज्या घेतल्यानंतर आम्ही केक घेतला ना, तर गाडीत मांडीवर तो केक ठेवलेला होता आणि प्रशांतजींनी ब्रेक दाबला आणि मांडीवरून खाली केक पडला आणि तो थोडासा वर तो डिस्टर्ब झाला. तर मग आम्ही अजून एक केक घेतला, कारण की तसा केक चालला नसता करीनाला, नाव तिचं पुसलं गेलं होतं. मग दोन केक होते, तर आम्ही सगळ्यांनी ते दोन्ही केक मस्तपैकी फस्त केले, सगळ्यांनी खाल्ले. केक कट करायच्या वेळेस नेमका समर्थ उठला होता, म्हणून मग प्रिया पटकन त्याला थापायला गेली. पोरं कसे एकदा उठले की मग परत झोपत नाही. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी करीनाला विश केलं आहे त्याबद्दलही तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.